रेल्वे म्युझियम ओसाका येथील रेल्वे म्युझियम जगप्रसिद्ध आहे. जपानी रेल्वेचा पूर्ण इतिहासच प्रात्यक्षिकासहित येथे उलगडला जातो. जपानमध्ये आल्यानंतर अभ्यासकांनी रेल्वे म्युझियम बघितले नाही तर जपानची ट्रिप पूर्ण होईल असे वाटत नाही, इतके सुंदर पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. एका प्रशस्त सभागृहामध्ये विविध रेल्वेची मॉडेल्स ठेवलेली असून प्रत्यक्ष रेल्वे वाहतूक व्यवस्था कशी आहे यावर छान सादरीकरण देखील केले जाते. हा शो पाहणे अत्यंत रोमांचकारी असते. बुलेट ट्रेनचा इतिहास, अन्य सबवेचा इतिहास किंवा अन्य रेल्वे मार्गांचा इतिहास, वेगवेगळी इंजिन्स आणि बरंच काही या वस्तुसंग्रहालयात पाहायला मिळते. एक पूर्ण दिवस पुरणार नाही इतके सुंदर हे वस्तुसंग्रहालय असून तुम्हाला दोन ते तीन तासात काढता पाय घ्यावा लागतो, कारण ओसाकामध्ये अन्यही अनेक ठिकाणे पाहण्यासारखी असतात आणि तुमच्या हातात वेळ मात्र कमी असतो. पण तरीसुद्धा हा रेल्वे इंजिनाचा आणि रेल्वे प्रवासाचा शो एकदा रेल्वे म्युझियम बघायला गेल्यानंतर कोणीही चुकवत नाही. जपानमध्ये अनेक भुयारी मार्गातून, बोगद्यातून वेगवेगळ्या पद्धतीने जपानी रेल्वे प्रवास करत असते. मिनिटाला हजारो लाखो प्रवासी संपूर्ण देशात वेगवेगळ्या मार्गावरून धावत असतात, तरीही कुठेही क्षणाची विलंब झाल्याची तक्रार सहसा येत नाही. जपानला भव्य मंदिरे, श्राईन्स आहेत, ज्या मंदिरात भगवान बुद्धांच्या किंवा अन्य देवांच्या मूर्ती दर्शनी असतात त्यांना टेम्पल म्हटले जाते. पण ज्यांचे दर्शन समोरून होत नाही अशी जी पारंपरिक देवळे आहेत त्यांना श्राईन म्हटले जाते. ही श्राईन शेकडो वर्ष जुनी असून अनेक श्राईन आता दुसऱ्या महायुद्धात आणि तदनंतरच्या काळात नष्ट झाली असली तरी अजूनही काही देवळे खास पर्यटकांसाठी खुली आहेत. संपूर्ण लाकडात बनवलेली आणि भव्य प्रवेशद्वार, नक्षीकाम आणि पारंपरिक आकाशकंदील, झुमरे यांची सजावट असलेली ही मंदिरे, श्राईन हा अनुभवण्याचा विषय आहे. संपूर्ण जपानमध्ये प्रत्येक शहरात अशी श्राईन्स आहेतच. ओसाकातील श्राईन ही विशेष प्रसिद्ध आहेत. क्युटोमधली देखील श्राईन खूप पुरातन जुनी अशी आहे. प्रवेशद्वाराच्या आधी संपूर्ण तटबंदीमध्ये ही श्राईन आहे. विशिष्ट प्रकारची चिनी मातीची कौले, पानपट्ट्या हे या श्राईनचे आणखी एक वैशिष्ट्य. भव्य प्रवेशद्वारे आणि प्रवेशद्वारातून शिरल्यानंतर प्रकाशाच्या दिव्यांची पूजा करायची पद्धत, विविध रूढी परंपराची केलेली जोपासना, त्यांच्या भगवान मूर्ती, त्यावर जडवलेले सोने, चांदी किंवा अन्य धातूचे काम, नक्षीकाम, लाकडावरील कोरीव काम हे आपल्या इतकेच पाहण्यासारखे असते. तुम्हाला पुरेसा वेळ देता आला तर ही श्राईन म्हणजे एक एक वस्तू संग्रहालयच असतात. प्रचंड मोठा परिसर आणि विविध अंधश्रद्धा, श्रद्धा जोपासलेली ही देवळे अगदी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. शहरं नंतर प्रस्थापित झाली असली तरी शेकडो वर्ष जुनी ही श्राईन आणि त्याच्या बाजूला असलेली जुनी जाणती लोकांची वस्ती तुम्हाला मूळ जपान लोकसंस्कृती काय आहे याची तोंड ओळख करून देते. जपान रेल्वेमध्ये ड्युटी बदलताना ज्या पद्धतीने जबाबदारी एकमेकांना दिली जाते, वाकून नमस्कार केला जातो, पाहणी केली जाते, तेही बघण्यासारखं आहे. या श्राईनच्या बाहेर किंवा अगदी रेल्वे स्टेशन जवळच तुम्हाला फूड कॉर्नर्स, फूड कोर्ट्ससुद्धा मिळतात.
यापूर्वीच सांगितल्याप्रमाणे विविध प्रकारचे मासे आणि भाज्या याचे विविध प्रकार काठ्यात अडकवून त्यांना वाफवले जाते किंवा भाजले जाते. विशेष म्हणजे काही विशिष्ट दिवशी, आपल्यासारख्या पौर्णिमा आणि एकादशीच्या दिवशी देवळासमोर यात्रा भरते, स्टॉल लावले जातात. तिथे विविध खाद्यपदार्थ आणि करमणुकीचे कार्यक्रम असतात. लहान मुलांसाठी अनेक दुकाने असतात. खरी जपानी खाद्यसंस्कृती बघायची असेल तर या यात्रांमधून किंवा मेळ्यांमधून फेरफटका मारणे अत्यंत गरजेचे असते. आपापल्या पद्धतीने देवळांची प्रवेशद्वारे विविध प्रकारच्या आकाशकंदिलांनी सजवली जातात. पवित्र जलाने मूर्तींना अभिषेक केला जातो. तुम्हीही विशिष्ट रक्कम देऊन या मंदिरात दीपोत्सवात भाग घेऊ शकता. तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमच्या पूर्वजांच्या नावाने दिवे लावू शकता, आकाशकंदील लावू शकता. तिथे तुमच्या जाती धर्माला कोणी विचारत नाही. कलासक्त जपानमध्ये अनेक वस्तू संग्रहालय जशी आहेत तशा आर्ट गॅलरीसुद्धा आहेत. आणि विशेष म्हणजे प्रत्येक शहरात एक तरी ऑब्झर्वेटरी डेक असते. कुचिटीन या ओसाकामधील गगनचुंबी इमारतीमधून ओसाकाची संपूर्ण क्षितिजापर्यंतची पाहणी तुम्ही करू शकता. अत्यंत वेगाने जाणाऱ्या लिफ्ट आणि चाळीस ते पंचेचाळीस मजल्यावरून पाहता येणारा नजारा हा अवर्णनीय असतो. विशेष म्हणजे सरकते जिने, एस्कॅवेटर हे चार चार पाच पाच मजली आहेत. तुम्हाला पूर्णपणे अगदी चांगल्या प्रतीच्या काचेतून कांडेपेटी एवढ्या दिसणारे शहरातील अनेक इमारती, स्टेडियम, लोहमार्ग, रेल्वे स्टेशन हे सर्व अनुभवता येते. या सरकता जिन्यावरून चार चार मजले उतरणे किंवा चढणे हा एक स्वतंत्र अनुभव असतो. जिन्याभोवती संपूर्णपणे काचेची ट्यूब लावलेली असते आणि त्यातून जिन्यावरनं सरकताना तुम्ही शहराचं दर्शन घेऊ शकता.
वेगवेगळ्या मजल्यावरून हे शहराचं दर्शन वेगवेगळ्या स्वरूपात दिसते हे विशेष. अनेक जण सूर्यास्ताची वेळ निवडतात. इतक्या उंचीवरून सूर्यास्त पाहणे यातला आनंद वेगळाच असतो. तुम्ही जगातील अन्य शहरातूनही असे ऑब्झर्वेशन डेक बघितले असतील. ओसाका शहराजवळच एक नदीमार्ग अत्यंत गजबजलेला आहे. सुदैवाने आम्ही याच भागात म्हणजे सिटी सेंटरमध्येच राहत होतो. इथे रात्रीचा फेरफटका मारणे, छोट्या होड्यातून फिरणे तुम्हाला व्हेनिसची आठवण करून देतात. व्हेनिसप्रमाणेच छोट्या होड्यातून तुम्ही दोन्ही बाजूचे मार्केट, निऑन साईनचे बोर्ड पाहत असता. एक धावणारा माणूस टोटानबरी याची जाहिरात इतकी प्रसिद्ध आहे की खास तुमची बोट तिथे थांबवली जाते. अनेक जण या माणसासोबत आपल्या सेल्फी काढतात. हा धावणारा माणूस ही या नाक्याची, या जागेची ओळख मानली जाते. अनेक इमारतींचे रोषणाई पाण्यात दिसत असते आणि तुम्ही अगदी थकेपर्यंत फोटोग्राफी करू शकाल इतका सुंदर नजारा या नदीतून दिसत असतो. अनेक पुलांखालून तुमची नौका अगदी संथ गतीने जात असते आणि एक मोठा फेरफटका मारून तुम्ही परत याच ठिकाणी येता. मग दोन्ही बाजूला असलेले रात्रभर चालणारे मार्केट, फूड मार्केट, अनेक ब्रँडची मोठी मोठी दुकाने तुमच्या स्वागताला सज्ज असतात. परदेशी पर्यटक मोठ्या आनंदाने या रोषणाईचा आनंद घेत असतात आणि खरेदीही करत असतात. तुम्हाला व्हेनिस, न्यूयॉर्क किंवा अनेक ठिकाणची आठवण या नौकानयनाबरोबर येत असते. जपानमध्ये अगदी आवर्जून पाहिले पाहिजे असे हे ठिकाण. यासाठी जपानमध्ये पर्यटन सुरू करण्यापूर्वीच कुठे राहायचे हे ठरवणे महत्त्वाचे असते. तुम्ही कोणत्याही साईटवरून बुकिंग करा, परंतु सिटी सेंटरपासून, रेल्वे स्टेशनपासून जितक्या जवळ तुम्हाला अपार्टमेंट किंवा हॉटेल रूम मिळेल तितकी ती सोयीची असते. जपानमध्ये टॅक्सीनी फिरणे खूप महागात पडते. त्यापेक्षा रेल्वेनी, ट्रेननी आणि बसनी, सार्वजनिक बसनी फिरणे अत्यंत सोयीचे पडते.
प्रत्येक शहराचे असे वेगवेगळे पास आहेत. शिवाय प्रत्येक रेल्वेचे असे पास आहेत. तुम्ही योग्य चौकशी करून ते चोवीस तासाचे किंवा अठ्ठेचाळीस तासाचे पास घेतले तर अनेक सवलती तुम्हाला मिळतात. अनेक आकर्षणाची तिकिटेही त्यात समाविष्ट असतात. केवळ रेल्वेचे पाससुद्धा मिळतात. ओसाका शहराजवळच टेम्पो इराण व्हील ही एका बंदराजवळील प्रसिद्ध व्हील, जायंट व्हील लंडन आयसारखीच तुमच्या स्वागताला सज्ज असते. अत्यंत वाजवी रकमेत आजूबाजूचे संग्रहालय, मत्स्यालय हे पाहून झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेत अतिशय संथ गतीने फिरणाऱ्या या व्हीलमधून पुन्हा एकदा ओसाका शहराचा नजारा बघणे हा देखील एक स्वतंत्र अनुभव असतो. शहरांचे पास निवडताना त्यामध्ये काय काय संग्रहालय किंवा पर्यटन स्थळे समाविष्ट आहेत, त्यांची वेळ किती आहे आणि कोणती संग्रहालये समाविष्ट नाहीत हे पाहून तुम्हाला नकाशे पाहून तुमची डे टूर अरेंज करावी लागते. तुम्ही एखाद्या पर्यटन संस्थेबरोबर जात असाल तर बऱ्याच वेळा या गोष्टी समाविष्टच नसतात, कारण त्यांना ठराविक वेळेत अनेक गोष्टी पूर्ण करायच्या असतात. पण तुम्ही स्वतंत्र पर्यटक म्हणून फिरत असाल तर याची खूप मोठी सवलत तुम्हाला मिळते आणि अनेक किल्ले, तटबंद्या पाहण्याचा आनंद तुम्हाला मिळतो. इथल्या राजवाड्यांना तटबंदी जशी असते तसे खंदकही असतात. ही जपानची ओळख आहे. आता ह्या राजवाड्यांचे रूपांतर बऱ्याच ठिकाणी वस्तुसंग्रहालयात केलेले आहे. तिथे बारा बलुतेदार जपानची जीवन पद्धत, जपानवर आलेली संकटे, इथल्या राजघराण्यांचा इतिहास जपून ठेवलेला आहे. अनेक वेळा तुम्ही हैदराबाद, दौलताबाद अशा ठिकाणी फिरताय असा भास होतो. या संग्रहालयात अत्यंत शांततापूर्ण वातावरणात ऑडिओ गाईड देऊन तुम्हाला तुमच्या भाषेत ही सर्व माहिती दिली जाते. पुरेसा वेळ असेल तर दोन ते तीन तासात हे वस्तू संग्रहालय किंवा राजवाडे तुम्हाला सहज बघता येतात. प्रत्येक राजवाड्याची तटबंदी, किल्ल्याच्या दगडी पायऱ्या आणि त्याच्या आजूबाजूला असलेली स्थानिक वस्ती ही पाहण्यासारखी आहे. जपानी विलेजची अनेक प्रतिकृत्या या अशा वस्तू संग्रहालयात ठेवल्या आहेत. पुराणवस्तू संशोधन खात्याने जी काही खोदकामात आपल्या मोहेंजोदरो हरप्पासारखी संस्कृती, जपानी संस्कृती शोधून काढलेली आहे, त्याचे उत्तम प्रदर्शन अशा वस्तू संग्रहालयात केलेले असते. प्रत्यक्ष खोदकामाच्या साईटही तुम्हाला तिथे बघायला मिळतात, कारण अनेक किल्ले अनेक वेळा नष्ट झाले, अनेक राजवाडे अनेक वेळा नष्ट झाले, त्याच्यावर आक्रमणं झाली आणि काळाच्या ओघात ते नष्टही झाले. त्यामुळे पुराणवस्तू संशोधन खातं आणि इतिहास संशोधन खातं यांनी खूप मोठं काम जपानमध्ये करून ठेवलेलं आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला आपल्या संस्कृतीची, भारतीय संस्कृतीची, सनातन संस्कृतीची, आपल्या सर्व मोगलकालीन इतिहास असेल, सातवाहन काळातील इतिहास असेल, याची पदोपदी आठवण येते. आपली वस्तू संग्रहालय, त्याची असलेली दुरावस्था, शासनाचा कमी पडणारा फंड, तेथील कर्मचाऱ्यांचे निरीच्छा ही प्रत्येक वेळेला आपल्या मनात डोकावूनच जाते. आपण आपली वस्तू संग्रहालय, आपलं पुराणवस्तू संशोधन खातं, त्यांचे तोकडे पडणारे प्रयत्न आणि काळाच्या पुढे असलेले जपानचे ही वस्तू संग्रहालय लोकसंस्कृती जागृत ठेवण्यासाठी त्यांचे चाललेले प्रामाणिक प्रयत्न याला सलाम करतच प्रत्येक दालन आपण पुढे पुढे सरकत असतो. आठ आठ मजली वस्तू संग्रहालय इथे आहेत. तुम्ही वरच्या मजल्यापासून सुरुवात करता आणि भान हरवून तुम्ही तळमजल्यावर कधी येता ते कळत नाही, पण तेवढ्या काळात दोन ते तीन तास गेलेले असतात. अनेक वस्तू संग्रहालये ही राजवाड्याच्या परिसरात किंवा किल्ल्यांच्या परिसरातच आहेत आणि त्या दोघांच्या मध्ये भव्य असे जपानी गार्डन्स आहेत. अनेक स्मारके आहेत, अनेक पुतळे आहेत. त्याची माहिती घेता घेता तुम्ही थकता.